प्रभाग क्रमांक सतरामधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार शैलेश ढगे, मंगल आढाव, प्रमिला कैलास मैंद आणि मंगेश मोरे यांच्या हस्ते आज दुर्गामाता देवी मंदिर या ठिकाणी नवनिर्वाचित छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळा समितीच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. जेल रोड या ठिकाणी दुर्गामाता देवी मंदिरामध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष दर्शन सोनवणे, मिलिंद माळवे, त्याचबरोबर संदीप आवटे, निलेश शिरसाट, सचिन भांगरे, संतोष गडकर, प्रशांत कड यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे राजेश कोकणे, किशोर जाचक आणि शंतनू मिसाळ यांचाही सत्कार कैलास मैंद यांच्या हस्ते करण्यात आला. सत्कारानंतर उमेदवारांनी प्रभाग क्रमांक सतरामध्ये गाठीभेटी घेत नागरिकांशी संवाद साधला. यावेळी सामाजिक कार्यामध्ये सक्रिय असलेल्या प्रमिला कैलास मैंद यांनी आजवर प्रभागामध्ये राबवलेल्या सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक उपक्रमांची माहिती दिली.
नमस्कार, मी सो प्रमिला कैलास मैंद. आत्ता मी अ, प्रभाग क्रमांक सतरामधून उभी आहे. आमचं पॅनल आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे, निशाणी मशाल आहे आणि आम्ही पॅनलमध्ये चौघजण आहे. मंगलाताई आढाव, शैलेश भाऊ ढगे, मंगेश भाऊ मोरे आणि मी सो प्रमिला कैलास मैंद. तर आमचा चौघां मिळून प्रचार चालू आहे आता. आता प्रभाग सतरामध्ये आम्ही दोन ते तीन वेळा आमच्या भेटीगाठी झालेल्या आहे. नागरिकांसोबत सतत आम्ही जनसंपर्कामध्ये आहे, समस्या माहिती झालेल्या आहे. तर अ, आता उद्या अनुक्रमांक कळेल तेव्हा आम्ही चौघं मिळून अजून जोरात प्र प्रचार सुरू करू. आणि माझं विजन तर खूप साधं आणि सोपं आहे की अ, बाकी महिलांसाठी मी सर्वात आधी कामं करणार आहे. कसं मला महिलांसाठी गृहउद्योग किंवा एक अ, म्हणजे इन्कम स्रोत स्रोत कसा घरी बसल्या जनरेट करता येईल, सेकंड पुढच्या पिढीसाठी शिक्षणासाठी आणि महिलांची सुरक्षा हे सर्वात आधी असणार आहे माझं विजन. आणि बाकी तर सर्वांगीण विकास, मूलभूत गरजा तर सर्वच करतात, पाणी, रस्ते, घर स्वच्छता, अ, रस्त्यांची स्वच्छता, लाईट वगैरे, त्याही वेगळं माझं विजन आहे. त्या पलीकडे अजून सर्व मिळून आम्ही चांगला विकास करू प्रभागाचा. धन्यवाद.
उद्धव बाळासाहेब ठाकरे या आमच्या सत प्रभाग क्रमांक सतराच्या पॅनलचे तर्फे आम्ही श- नाशिक रोड शिवजयंती उत्सव समितीचा आज सत्कार केला. त्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या विजयी व्हा म्हणून. त्यांचा आम्ही फार फार धन्यवाद करतो शिवजयंती उत्सव समितीचा. आणि शिवरायांना अभिप्रेत असं कार्य कसं घडेल यासाठी आमचा पॅनल प्रयत्न करेल. बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या सर्वांच्या विचारांना धरून आम्ही काम करू अशी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. आणि ह्या प्रभागाचा विकास आम्ही तंतोतंत करू. ज्या काही मागा वार्डामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या राहिल्या, घडायच्या राहिल्या किंवा करायच्या राहिल्या त्या सर्व आम्ही करू अशी आपल्याला मी खात्री देतो, ग्वाही देतो. धन्यवाद.
महिलांचे प्रश्न, पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, शासनाच्या योजना प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवणे, युवकांच्या रोजगारासाठी प्रयत्न अशा विविध विषयांवर त्यांनी सातत्यानं काम केल्याचं यावेळेस सांगण्यात आलं. महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध उपक्रम राबवून त्यांनी प्रभागात सकारात्मक वातावरण निर्माण केल्याचं नागरिकांनी यावेळी सांगितलं. आगामी काळातही प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. दरम्यान शैलेश ढगे, मंगल आढाव, प्रमिला कैलास मैंद आणि मंगेश मोरे यांच्या उमेदवारीमुळे प्रभागात नवचैतन्य निर्माण झाले असून स्थानिक नागरिक, महिला बचत गट, युवक वर्ग आणि ज्येष्ठ नागरिकांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
मीला कैलासताई यांचं खूप चांगलं काम आहे, करतात. अजून जर निवडून जरी नाही आलं तरी भरपूर कामं करताय. आम्हाला थोडा अनुभव आलेला आहे आणि अं, ते सांगायला तर आमचे मत आहेत आणि इतरांनी पण द्यावा ही विनंती. सतरामध्ये पण त्यांनी भरपूर कामं केलेले आहे आणि ते आता निवडून आल्या तर अजून कामं करतील. सगळ्यांनी मतं द्या, सगळ्यांनी आमच्या आमचा विश्वास आहे त्यांच्यावर पण. आणि सगळ्यांना ही विनंती, सगळ्यांनी द्या, निवडून द्यावं त्यांना, त्यांना एक संधी तरी द्या ही एवढी.
धन्यवाद. ह्या ताई आजच नाही भेटायला आल्या, हे इथून मागं बऱ्याच वेळा भेटायला येऊन गेल्या. त्यांचं एवढंच नव्हे तर गणपतीच्या टायमाला आम्हाला खूप सहकार्य मिळालं, कारण ते सतरा वार्डातून, सतरा क्रमांक सतरा वार्डातून आहे. त्यांनी एवढं तर जाऊ द्या, फुलं इथं तिथं टाकण्यापेक्षा त्यांनी आम्हाला निर्मल्याची गाडीसुद्धा घरोघरी फिरवली, ग- गल्लोगल्ली फिरवली, मंदिरापर्यंत येऊन त्यांनी चौकशी केली. तिथून मागं त्यांनी हेच राहावं, आमच्या पाठीमागं राहा, आमचे स- आहे तेवढे स- सहकार्य करावं आम्हाला. प्रचंड मता मतांनी निवडून देऊ. महिला ही महिलालाच हे करत असते. महिला म्हणजे म म्हणजे महिला, म म्हणजे मान, ही म्हणजे हित करणारी, ल म्हणून ल म्हणजे लवून भजून वागणारी महिला.
नागरिकांनी उमेदवारांचं स्वागत करत पाठिंबा दर्शवला असून आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक सतरामध्ये चुरशीची लढत होण्याची चिन्ह दिसतात. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.